नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे राजे यशवंतराव होळकर योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, बैलजोडी खरेदीसाठी आता तुम्हाला 60,000 रुपयापर्यंत अनुदान इथं मिळणार आहे. होय, राजे यशवंतराव होळकर योजना तुमच्यासाठी आहे. आज आपण या योजनेचे सर्व माहिती घेणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये पात्रता, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि काही याबद्दल महत्त्वाच्या सूचना या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या बैलजोडी खरेदीसाठी आर्थिक मदत देणे, जेणेकरून पारंपरिक शेतीला चालना मिळणे आणि बैलजोडी खरेदीसाठी परवडणारी होईल. त्याचप्रमाणे आता यासाठी जे काही पात्र आहेत, तर यामध्ये अर्जदार हा महाराष्ट्रीय रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे सातबारा असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराकडे अंत्योदय, पिवळे, केशरी रेशन कार्ड फायदेशीर ठरते. जर तुमच्याकडे अंत्योदय, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला प्राधान्य इथं देण्यात येईल. लाभार्थ्याने मागील 5 वर्षात बैलजोडीसाठी शासन कोणतीही मदत घेतलेली नसावी. याआधी जर तुम्ही बैलजोडी खरेदीसाठी जर अर्थसहाय्य म्हणजे अनुदान जर प्राप्त केलेले असेल 5 वर्षाच्या आत, 5 वर्ष जर जास्ती होऊन गेलेले असेल तर तुम्ही पुन्हा यासाठी अर्ज करू शकता. तर यामध्ये पात्रता जी आहे, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी व शेतकरी असणे आवश्यक आहे. त्यांच्याकडे शेती जमीन सातबारा असणे आवश्यक आहे. पिवळे किंवा केशरी किंवा अंत्योदय कार्ड असेल तर त्यांना फायदेशीर ठरेल. लाभार्थी हे 5 वर्षांमागील जोडी खरेदी केलेली असेल, अनुदान मिळवलेले असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अनुदान किती मिळू शकते? तर यामध्ये तुम्हाला आता अनुदान किती मिळते, तर बैलजोडीच्या खरेदीवर अनुदान, तर आता तुम्ही बैलजोडीचे अनुदान त्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. काही जिल्ह्यानुसार थोडेफार बदल असू शकतात. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अनुदानामध्ये फरक इथं जाणवला जातो. तर बैलजोडी खरेदीसाठी अनुदान 60,000पर्यंत आहे. त्यानंतर SC ST साठी काही ठिकाणी जास्त प्रमाणात अनुदान इथं दिले जाते. कशासाठी? SC आणि STसाठी. त्यानंतर यामध्ये आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा, बँकेचं पासबुक, जात प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे बैलजोडी खरेदी बिल जर खरेदी केलेले असेल तर, म्हणजे आता तुम्ही जे काही बैलजोडी खरेदी केलेली असेल त्याचं बिल तुम्हाला इथे लागणार आहे. तर इथं तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा, बँकेचं पासबुक, कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता, त्याचप्रमाणे तुम्हाला बैलजोडी खरेदीचे बिल पावती इथं लागणार आहे. त्यानंतर आता अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज महाडीबीटीच्या माध्यमातून सुद्धा इथं अर्ज करता येणार आहे. त्यानंतर ऑफलाईनसुद्धा आहे, ते सुद्धा पाहणार आहे. लॉग इन करायचं आहे. कृषी विभाग तुम्हाला इथे निवडायचा आहे. राजे यशवंतराव होळकर योजना शोधायची आहे. माहिती भरा यावरती करून डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. जी काही विचारलेली माहिती संपूर्ण इथं भरायची आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑफलाईन, तर आता ऑनलाईन जर तुम्हाला भरता येत नसेल तर ऑफलाईन तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क तुम्हाला इथं साधायचा आहे की तुमच्या जिल्ह्यांमध्ये ही जी योजना आहे ती इथं सुरू आहे का. त्याचप्रमाणे सुरू जर असेल तर त्या योजनेबद्दल माहिती घ्या. तर विविध जिल्ह्यांमध्ये विविध स्वरूपामध्ये ही जी योजना इथं राबवली जाते, वेगवेगळ्या नावाने ही योजना इथं राबवली जाते. तर यामध्ये जी काही ही योजना प्रत्येक जिल्ह्यात कृषी विभागाच्या धोरणानुसार थोडी वेगळीसुद्धा असू शकते. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अर्ज करताना बैलजोडी खरी पावती बिल योग्य रीतीने तयार करून द्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर इथं महत्त्वाचे जे काही टीप आहे त्यामध्ये अर्ज करताना बँक डिटेल्स अचूकपणे भरायचे आहे. जे की तुम्ही बँकेचं पासबुक देत आहात तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. तर न चुकता व तुम्ही ज्या 2-3 वेळेस बँकेचे डिटेल्स चेक करून टाका. खोटे बिल कागदपत्रे वापरू नका, अनुदान इथं रद्द होईल. जर तुम्ही खोटे बिल अपलोड केले किंवा खोटे कागदपत्र जर तुम्ही दिले तर तुम्हाला अनुदान इथं रद्द होईल, तुम्हाला अनुदान एकही रुपया इथं मिळणार नाही. अर्ज सादर केल्यानंतर त्याची स्टेटस तपासणी पहा. म्हणजे अर्ज केला की त्याची स्टेटस तपासणी किंवा त्याच्या तिथून मोबाईल नंबर घेऊन या किंवा त्याचा स्टेटस कशा पद्धतीने पाहायचा त्यांना कळवा. त्यानंतर तुम्ही 2-3 वेळेस त्यांच्या मागे घेऊन म्हणजे त्यांना विचारपूस करत राहावी, जेणेकरून तुम्हाला लवकर या योजनेचा लाभ मिळेल. तर ज्यांना कोणाला यासाठी जर अनुदान पाहिजे असेल किंवा तुमच्या जर मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.